सगळ्यांना माझा नमस्कार. खास आम्हाला ह्या भारतीय भजन संमेलन 2025मध्ये बोलवल्याबद्दल मी अखिल भजन संप्रदाय हितवर्धक मंडळ यांचे आभार मानतो. उशीर झाला आहे आपल्या कार्यक्रमाला, तेव्हा तुमची परवानगीने आमच्या गोव्यातील पारंपरिक भजनाचा सुरुवात करतो. धन्यवाद. गणाधीश जो एष सर्वा गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा गमो बंद आनंद या राघवाचा. श्रीरामा पुरुषोत्तमा नरहरे नारायणा केशवा गोविंदा गरुडध्वजा गुणनिधे दामोदरा माधवा.
श्रीकृष्ण कमलापते यदुपते श्रीरामपते श्रीपादे वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि मां. अलंकापुरी पुण्यभूमे पवित्र जिथे नांदते ज्ञान सुपात्र तया आठविला महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा. बोला पुंडलीक वरदे. पार्वती हर हर श्रीपाद श्रीवल्लभ श्री राधा दामोदर महाराज श्री पंढरीनाथ महाराज की, श्री गजानन महाराज की जय, श्री ज्ञानदेव तुकाराम. जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण जय जय राम राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण हरे. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण जय जय राम राम कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण. जय जय राम.
जय राम राम कृष्ण हरे.
जय जय राम राम कृष्ण हरे.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम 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 कृष्ण हरे.
जय जय राम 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 कृष्ण हरे.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम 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 कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे. जय जय राम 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 कृष्ण हरे. जय जय राम कृष्ण
हरे.
हरे. जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम राम कृष्ण हरे.
जय जय राम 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 कृष्ण हरे.
जय जय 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 राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय
जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण हरे.
जय जय राम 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 कृष्ण हरे.
जय जय राम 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 कृष्ण हरे.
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 रूप रूप पाहता लोचने सुख झाले हो सजन, सुख झाले हो सजन. रूप पाहता लोचने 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 रूप पाहता लोचने. रूप पाहता लोचने रूप पाहता लोचने रूप पाहता लोचने सुख झाले हो साजन, सुख झाले हो साजन, सुख झाले हो.
तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. हो बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधवा बरवा, तो हा माधवा बरवा. सुख झाले हो सागर, सुख झाले हो सागर, सुख झाले हो सागर. सुकृताची जोड जोड, सुकृताची जोड, सुकृताची जोड, सुकृताची जोड, सुकृताची जोड, जोड, सुकृताची जोड, सुकृताची जोड, सुकृताची जोड, सुकृताची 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 जोड, सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठले आवडे, हो म्हणून विठ्ठले आवडे, सुख झाले हो सागर, सुख झाले हो सागर, सुख झाले हो सागर. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सुखाचे आगर, सुखाचे आगर, सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे, सर्व सुखाचे, सर्व सुखाचे आगर. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सुखाचे आगर, सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. सुखा सुखा सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर अगर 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 अगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सुखाचे आगर, सुखाचे आगर, सुखाचे आगर.
सा ग ग प प प प प ग प ध प ग ग सा ग प ध सा ग प ग प ध प ग सा ग प ध सा ग प ध सर्व सुखाचे,
सर्व सुखाचे आगर हो बाप रखुमाई देवर, हो बाप रखुमाई देवर. रूप पाहता लोचने
रूप पाहता लोचने. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
राजा राम कृष्ण हरी.
राजा राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी.
जय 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 राम कृष्ण हरी राजा राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
जय राम कृष्ण हरे राजा राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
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 करकटेवरी ठेवोनिया.
करकटेवरी ठेवोनिया.
गळा तुळसी हार कासे पीतांबर.
गळा तुळसी हार कासे पीतांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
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 पाहिन श्रीमुख आवडीने.
पाहिन श्रीमुख आवडीने.
पाहिन श्रीमुख आवडीने. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई. विठोबा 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 रखुमाई.